ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तुझा नवरा माजलाय, त्याचे हातपाय तोडावे लागतील, अपहरण, हत्या आणि टायर टाकून जाळले, शिर्डीतील घटना. 10 डिसेंबर 2025 रोजी शिर्डीमध्ये राहणाऱ्या सचिन गिधे हा तरुण बेपत्ता झाला. पोलिसात तो बेपत्ता असल्याची तक्रार करण्यात आली. सचिनच्या पत्नीने सांगितलं की एका व्यक्तीने तुझ्या नवऱ्याचे हातपाय तोडावे लागतील अशी धमकी दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली, पण सचिनचा मृतदेह मिळाला.
पोलिसांनी हत्या प्रकरणाचा तपास सुरू केला आणि आरोपीपर्यंत पोहोचले. सापळा रचून पोलिसांनी हत्या करणाऱ्या दोघांना अटक केली. दीपक पोकळे आणि प्रवीण वाघमारे अशी प्रमुख आरोपींची नावे असून त्यांच्या साथीदारांनाही पोलिसांनी बेड्या ठोकल्या. शिर्डीतील हॉलिडे पार्क परिसरात सचिन कल्याणराव गिथे राहायचा. तो 10 डिसेंबर 2025 रोजी साई सुनीता हॉटेलमध्ये जेवण्यासाठी गेला होता. त्यावेळी प्रवीण वाघमारे सचिनच्या बायकोला कॉल केला आणि म्हणाला की तुझा नवरा माजला आहे, त्याचे हातपाय तोडावे लागतील. या धमकीनंतर सचिन गिथे बेपत्ता झाला. 15 डिसेंबर रोजी त्याच्या पत्नीने पोलिसांना तक्रार दिली. पोलिसांनी प्रकरणाचं गांभीर्य ओळखत गुन्हा दाखल केला. पोलिसांनी सचिन गिथे याचा शोध सुरू केला आहे. तपास करत असताना पोलिसांना आणखीन एक घटना कळाली. ज्या दिवशी सचिन गिथेचं अपहरण झालं त्याच दिवशी याच आरोपीने गौतम निकाळे नावाच्या तरुणाला साकुरी शिवारात मारहाण केली होती. त्याचे हातपाय दगडाने ठेचले आणि मोडले. त्यातून प्रवीण हा सराईत गुन्हेगार असल्याचं समोर आलं. पोलिसांनी त्याच्या शोधासाठी विशेष पथक स्थापन केलं. आरोपी आणि त्याचे साथीदार संगमनेरमधील मेंढवण शिवारात लपून बसले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी 6 जानेवारी रोजी परिसराला वेढा दिला आणि दीपक पोकळे दरेकर यांना बेड्या ठोकल्या. अटक केल्यानंतर पोलिसांनी आरोपींची चौकशी केली. त्यात त्यांनी सचिन गीतेची हत्या केल्याची कबुली दिली. तसेच अनैतिक संबंध आणि पैशाच्या वादातून त्याला मारल्याचं सांगितलं.